हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. संध्याकाळचं 4 वाजलेलं आहे. इकडं बघा, मी चहा करायला लागलो. या तुम्ही पण चहा प्यायला. आणि आज संध्याकाळची रुटीन आहे. मी आजचं सकाळचं रुटीन व्हिडिओना शेअर केलेलं आहे आणि आता संध्याकाळचं 4ची रुटीन आहे ही. चला या तुम्ही पण चहा प्यायला. सकाळचा व्हिडिओ पण चहापासूनच सुरुवात केलं होतं आणि संध्याकाळचं पण चहापासूनच सुरुवात करतो. संध्याकाळचे कामं, भांडी तेन आहेत, भांडी घासायचे आहेत. आणि आशिष गेला होता आईकडे डबा घेऊन. बघा भाजी काय काय पाठवलेलं आहे. भाजी विकायला काय काय आणलेलं आहे बघा. मुळा आहे, कारली आणि हे बघा तळायची मिरची आहेत आणि आपलं हे मिरची आहे, वांगी, टोमॅटो, पोकळ्याची भाजी आणि कोथमीर, शेवगा. भरपूर भाज्या पाठवलेल्या आहेत आणि संध्याकाळी काय काय करायचं आहे ते पण मी व्हिडिओमध्ये सांगतो. आणि म्हणजे 2 दिवस झाला गावाला आली होती तिकडं त्यांनी गावाकडं विजापूरला. मग आता इकडं काल आलेलं आहेत आणि त्यांनी येऊन आज मार्केटला गेले होते सकाळी आणि भाजी काय काय विकायला आणलेलं आहेत. चला मस्त ताजी ताजी भाजी काय करायचं आहे ते पण व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला. आता या चहा प्यायला. लक्ष्मी इकडं संध्याकाळचं काम आवरायला लागल्या. भांडी तेन बाहेर बाहेर ठेवल्या. तर इकडं सगळं झाडू मारून आवरून घेतलेलं आहे. मी आता स्वयंपाक करतो, ती भांडी तेन घासते. शेवग्याची आमटी करायचं आहे. चला स्वयंपाक करतो आता. इकडे स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे भाजी आमटी सगळं बनवले आणि भाकरी करायचं आहे. आणि भाजी आमटी करायला मी व्हिडिओ का केलं नाही, म्हणजे लाईटच गेलं, त्यामुळं मी व्हिडिओ करता आलं नाही. आणि काय काय बनवलेलं आहे ते दाखवतो तुम्हाला. बघा मस्त मिरच्या बनवलेल्या आहे, तळलेली मिरच्या आणि पोकळ्याची भाजी बनवलं आहे आणि इकडं शेवग्याची आमटी पण बनवलेलं आहे. हे बघा मस्त शेवग्याची आमटी बनवलं आहे आणि चुलीवर भात, तवा ठेवलेला आहे. भाकरी करणार आहे आता.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि हा ब्लॉग आहे आजचा आणि कालचा ब्लॉग पूर्ण झालेला नाही आहे, कारण लाईट नसल्यामुळे संध्याकाळचं मी तेवढंच बनवलेलं होतं, मग व्हिडिओ केलेलं होतं. आणि आता हे सध्या सकाळचं बघा, असं आंघोळा झालेलं आहे सगळ्यांचं. आई इकडे मार्केटला जाणार आहेत. मी डब्यासाठी दोडक्याची भाजी करायला लागलो आहे. लक्ष्मी पीठ मळायला लागल्या आणि आई चालल्यात मार्केटला भाजी आणायला. आणि इकडे पीठ मळून ठेवल्या लक्ष्मी आणि मी भाजी दोडका चिरून घेतलेलं होतं आणि बघा भाजून घेतलेलं आहे. आणि आता फोडणी देतो. कालचा व्हिडिओ कसं झालं, पूर्ण व्हिडिओ करायला चालच नाही, कारण लाईट संध्याकाळचं लाईट गेलं, ते पाऊस पण होतं, त्यामुळं मी पूर्ण केलेलं नाही आहे. आणि बघा भाजी लसूण आणि टोमॅटो टाकलेला आहे तेलामध्ये. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि मी इकडं चटणी टाकायला लागलो आहे. आणि तेल जास्त घातलेलं नाही, कारण दोडका भाजताना पण थोडं तेल घातलेलं होतं, त्यामुळं जास्त घातलेलं नाही आहे. आणि तेलामध्ये व्यवस्थित चटणी आणि लसूण टोमॅटो व्यवस्थित भाजून घेतलं. आणि यामध्ये आता भाजून घेतलेला दोडका त्यामध्ये टाकतो. आणि सगळं मिक्स करून घेतो. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ पण आणि डाळ पण टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट टाकायचं होतं, शेंगदाण्याचं कूट नाही संपलेलं आहे, त्यामुळं मसूर डाळ टाकणार आहे. आता भिजत ठेवलेलं नाही, मसूर डाळ लगेचच शिजतात म्हणून त्यासाठी तसंच टाकतो बघा मी. आणि पीठ मळून ठेवलेलं आहे, चपात्या पण करायचं आहे. आणि मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि डाळ आणि दोडका शिजायला पाहिजे. चला इकडं त्यावर काय तर ताट झाकतो आणि इकडच्या गॅसवर ठेवतो आणि ह्या गॅसवर चपात्या लाटतो. तवा ठेवलेला आहे आणि इकडे चपात्या पण लाटून घेतो. पोरं आंघोळ तेन करायला लागल्यात आणि आशिष गेला आहे कॉलेजला आणि आज लक्ष्मीला सुट्टी आहे म्हणून लक्ष्मी आहे घरात. आणि सृष्टी त्यां कामावर लागल्या, बाहेरचं सगळं अंगण झाडू मारून इकडे तिचं काम पण चाललेलं आहे. आणि इकडे मी चपाती भाजी बनवायला लागलो आहे. बघा इकडं हुंबरा पूजा करायला लागल्या सृष्टी आणि ताई देवपूजा करायला लागल्या. आकाशचा आंघोळ झालेला आहे, तो नाश्ता करायला लागला आहे. भाजी चपातीच खातो म्हटलं म्हणून करून दिलं त्याला, भाजी चपाती खायला लागलं आहे. आणि असं आकाश आणि सम्राट गेला आहे क्लासला, अजून आता येतो आहे तो 9 वाजता आल्याबरोबर काय तर खाऊन डबा घेऊन जातो आहे.
आणि अशीच 11:30ला येतो आहे तो. आणि मग ते सकाळी 7:30ला जातो आहे आणि 11ला येतो आहे. आणि सम्राट आलेला आहे, तो आता <clears throat> भाजी चपाती खाऊन शाळेला गेला तो डबा घेऊन. सगळी पोरं गेली शाळेला. आणि ताईंची पूजा झालेला आहे. बघा पूजा किती मस्त केलेला आहे ताईंनी. आणि भरपूर देव आहेत आपल्यात, म्हणून वेळ लागतोय पूजा करायला. 8ला बसलं तर 10 वाजेपर्यंत पूजा होते. आणि आरती करणार आहे आता. पूर्ण पूजा झालेला आहे, आता 10 वाजलेला आहे. पोरं पण गेली सगळं. आणि आता माझं काम स्वयंपाक सगळं आवरलेलं आहे आणि बाकी धुणं भांडी करायचं आहे. आणि आजचं ब्लॉग मी म्हणजे सकाळचं तेवढंच बनवलेलं आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ताई आरती करायला लागल्यात. घंटी बघा किती मोठा आहे, ते पहिल्यापासूनच आहे आपल्यात. आणि इकडं सगळं स्वयंपाक आवरलं आहे, किचन पण सगळं आवरलं आहे. चला परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.